जमीन आसमान किंवा स्वर्ग आणि <laughs>
वाटत नाही की एकही दिवस सेटवर जेव्हा आम्ही चौघे असतो तेव्हा
किसी चीज़ को पूरे दिल से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उसे मिलाने में जुट जाती.
माझं पहिलं प्रेम अभिनय आहे.
मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर, माय महानगर लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत chhotya bayochi mothi swapn या मालिकेच्या सेटवर आणि भेटण्यासाठी प्रत्यक्ष छोट्या नव्हे आता मोठ्या झालेल्या बयोला. पण नुसती बयोच आपल्याला भेटणार नाही आहे, तर तिची दोन भावंडं पण आज आपल्याबरोबर गप्पा मारणार आहेत. बघूया आपण त्यांच्यामधली केमिस्ट्री आपल्याला काय सांगून जाते ते. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
हॅलो, नमस्कार.
छोट्या बयोच्या बयो भूमिकेमध्ये आपल्यासोबत आहे Vijaya, सॉरी मोठ्या बयोच्या भूमिकेमध्ये आपल्यासोबत Vijaya बाबर, आरवच्या भूमिकेमध्ये
मोठ्या बयोच्या भूमिका. येस,
Sudarshan.
Sudarshan खोत आणि Rucha गायकवाड इराच्या भूमिकेमध्ये.
इराच्या.
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माय महानगर माय लाईव्हमध्ये.
Thank you.
स्वप्न हे या सिरियलचं महत्त्वाचं म्हणजे त्या नावातच स्वप्न आहे. तर मला आधी तुमच्याबरोबर जाणून घ्यायचं आहे की या मोठ्या झालेल्या बयोची पुढची नक्की मोठी स्वप्न काय आहेत?
तिची लहानपणाचीच जी स्वप्न आहेत ती त्या ते स्वप्न ती बघत बघत इथपर्यंत पोचली. मुंबईचा तिने टप्पा गाठलाय आणि जे तिच्या आईचं स्वप्न होतं की ती बयोने डॉक्टर व्हावं, तर त्यासाठी तिने ती खूप खटाटोप करून आत्ता मुंबईत आली आणि ते मुंबईत ती शिक्षण घेते. डी एन डी मेडिकल कॉलेजमध्ये ती डॉक्टरकी शिकायला आले. आणि त्याचबरोबर तिला असं कळलं मुंबईत आल्यावरती की तिची जी मागे राहिलेली जी फॅमिली आहे, म्हणजे तिचे बाबा, सावत्र बाबा जे दाखवले तिच्या आयुष्यात जे काजव्यासारखे आले, ती ज्यांना काजवा म्हणते, सो ते इथे आहेत, तिची बहीण भावंड पण इकडे आहेत. सो ते त्यांना कशी ती शोधते किंवा त्यांच्यापर्यंत कशी पोचले हे तर आपण सगळ्यांनी बघितलंच. पण आता तिला बाबा भेटले, तिने बाबांना शोधलं, बाबांना काय झालं हे जाणून घेतलं आणि तिची प्र प्रत्येक स्टेपवरती प्रयत्न सुरू आहेत की बाबा बाबांना अजून कळलं नाही की मीच त्यांची बयो. तर ते आता इथून पुढे कसं कळेल हा एक छान असा प्रवास असणार आहे. आणि त्याचबरोबर माझं जे स्वप्न आहे ते तर मला पूर्ण करायचंच आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे आणि माझ्या गावाला जाऊन दवाखाना काढायचा आहे.
बरं, हे झालं रील लाईफमधलं स्वप्न.
येस,
प्रत्यक्ष बयोच्या भूमिकेतली जी Vijaya आमच्यासमोर आहे तिचं काय स्वप्न आहे?
तिचं स्वप्न ती जगतीये आता, स्टेप बाय स्टेप हळूहळू छोटे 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 पावलं घेत ती जगतीये, इथपर्यंत पोचली आहे. मला वाटतं मी लहानपणापासूनच पाहिलेलं स्वप्न, मी म्हणजे माझी सगळी स्वप्न मी हळू छोट्या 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 स्टेजेसला मी पूर्ण करत आले. आणि ते खूप फिल्मी आहे की शाहरुख खान जे म्हणतात की किसी चीज़ को पूरे दिल से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उसे मिलाने में जुट जाती है. पण ते माझ्या बाबतीत खरंच खरं आहे की मी मला माहिती होतं की मला हेच करायचं आहे आणि मी त्यावरती ठाम होते पहिल्यापासूनच. सो स्कूल झाले, स्कूलनंतर कॉलेजला आले. मग कॉलेजला मी एकांकिका स्पर्धा सुरू केल्या, प्रायोगिक नाटक सुरू केलं. सो त्याच्यानंतरचा वे मला माहिती नव्हता. माझे गुरु आहेत सिद्धार्थ साळवी, सो त्यांच्या मदतीने मी जे प्रायोगिक नाटक केलं त्यांच्यासोबत, त्या त्या थ्रू मला एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली माझ्या माझी जी पहिली सिरियल होती ते. सो ते त्या स्वप्नांच्या दिशेने माझी वाटचाल सुरू झालेली आणि आता हळूहळू हळू अजून बरीच बरीच मोठी स्वप्न बघितलीच ह्या क्षेत्रातली मी. सो ती हळूहळू मी करेनच पूर्ण.
बरं Sudarshan, तुझा प्रवास लेखक ते अभिनेता इथपर्यंत आलेला आहे.
येस.
आता नुकतीच सुरुवात झाली अभिनयाला. या मागच्या प्रवासाबद्दल काय सांगशील?
खरं तर हां खरं तर मी एक कोल्हापूर जिल्ह्यातल्या खूप छोट्याशा गावातून येतो. सांगवडेवाडी माझ्या गावचं नाव आहे. त्या गावाच्या आसपास कुणीही कलाकार मंडळी नाहीत, कुणीही या क्षेत्रातलं नाहीत किंवा मला गाईड करणार कुणीच नव्हतं. पण एक खूळ होतं की या क्षेत्रात जायचं आहे मला, या क्षेत्र कारण मला मला हे माझं आवडीचं क्षेत्र होतं लहानपणापासून. एकतर आमच्या घरी फक्त दूरदर्शन होतं, तर त्या शनिवारी आणि रविवारी फिल्म्स लागायच्या, त्या फिल्म्स मी न चुकता बघायचो. तर ते बघत बघत ना मला असं इंटरेस्ट निर्माण व्हायला लागला होता त्यामध्ये की आणि अभिनयासाठीच. पूर्वी मी लेखक, पहिल्यांदा माझं पहिलं प्रेम अभिनय आहे. तर मग ते माझ्या डोक्यात हळूहळू यायला लागलं होतं. मग मी घरी घरी सांगायचो की मला या क्षेत्रात जायचं आहे आणि घरच्यांना फार काळजी वाटायची की यार आपल्या ना पाहुण्यांमध्ये कोणी आहे, आपल्या गावात आसपास कोणी नाही आहे आणि याला गाईड करणार पण कोणी नाही आहे, तर हा कसं ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणार आहे. त्यामुळे त्यांना काळजी असायची आणि काळजीतून आलेला विरोध असायचा. तर त्यामुळं त्या विरोधाला टॅकल करणं, बऱ्याच बऱ्याच गोष्टी, बऱ्याच काही फिल्मी गोष्टी उभ्या केल्या त्यांना समजून देण्यासाठी. आणि कसाबसा करत मी माझी दहावी संपवली आणि अकरावीला मी कोल्हापुरातल्या न्यू मॉडेल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. आणि विवेकानंद कॉलेज आमच्या इकडं कोल्हापूरमध्ये खूप मोठं कल्चरल बॅकग्राऊंड आहे, तर या सगळ्या गोष्टी मला तिथं मिळायला लागल्या. न्यू मॉडेल आणि विवेकानंद ते एकाच कॅम्पसमध्ये कॉलेज आहेत दोन्ही. तर तिथं गेल्यानंतर हळूहळू हे नाटक बाबा या लेवलचं पण असते, कारण त्याआधी मला नाटक म्हणजे फक्त सजीव देखावा माहीत होता, जो गणपतीत केला जातो, म्हणजे रेकॉर्डेड असतं ना ते, आणि त्यावरती लिपसिंग करायचं असतं आपल्याला फक्त. मी ते करायचो आणि ते पण करायला मिळायचं नाही मला. <laughs> त्यामुळं मला ती करायची इच्छा फार होती. आणि मग कॉलेजमध्ये गेल्यानंतर कल्चरल डिपार्टमेंट मी जॉईन केलं विवेकानंद कॉलेजला न्यू मॉडेलमध्ये असताना. आणि त्याच्यानंतर हळूहळू मला नाटकाची डेप्थ कळायला लागली आणि मी जॉईन झालो नाटक ग्रुपला आणि मग एकांकिका करायचो.
त्याच्यानंतर अभिनय करता करता पुरुषोत्तम करंडकमध्ये विद्यार्थी लेखनासाठी विशेष पारितोषिक असतं असं मला कळलं होतं. त्याच्या आधी मला काय पुरुषोत्तम करंडक असतो किंवा अशा मोठ्या स्पर्धा होतात हे मला काही माहीत नव्हतं. मग पुरुषोत्तम करंडकमध्ये मला ते लेखनाचं पारितोषिक पटवायचं होतं, तर त्याच्यासाठी मग म्हटलं आपण लेखन करूया. माझ्या डोक्यात एक कन्सेप्ट होती आणि मग मी ती एकांकिका लिहिली आणि मला पहिल्यांदा सर्वोत्कृष्ट लेखनाचा पु ल देशपांडे करंडक मिळाला. आणि तर तिथून मग लेखनाची वारी सुरू झाली माझी. आणि त्याच्यानंतर मग तिकडं असं व्हायला लागलं की अरे बाबा हा लिहितो चांगला, लिहितो चांगला, म्हणून लेखनाची कामं यायला लागली किंवा लेखक म्हणून ओळख झाली आणि अभिनयाचं माझं मागं राहिलं. सो पहिलं प्रेम जे होतं ते आत्ता मला परत लेखना थ्रूच आणि त्याच काही गोष्टींमुळे मिळालं, त्यामुळं मला आता करायला फार मजा येते.
मंडळी, तुम्हाला एक गंमत सांगावीशी वाटते. या सेटवर असलेल्या या मंडळींपैकी प्रत्येकजण कलाकार आहे, पण कलेची वेगवेगळी क्षेत्र हाताळणारे आहेत. आणि असंच आपण वळूयात श्रावण क्वीन रुचाकडे. Rucha, श्रावण क्वीननी खऱ्या अर्थानं तुला ओपनिंग झाली, पण तुझ्यामध्ये मूळचा चित्रकार दडलेला आहे. तुझ्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा आहे, त्याबद्दल.
Thank you so much. हां, सो ॲक्च्युली मला असं वाटतं की लहानपणापासूनच पहिला आर्टिस्ट जो माझ्यामध्ये आला तो I remember की माझी आई फोनवर बोलत होती आणि मला लहानपणापासूनच गिरवायची खूप हौस होती, काही द्या पण मला गिरवायचं आहे. तर ती फोनवर बिझी होती आणि तिने मला काही अटेंड केलं नाही, तर मला करायचंच होतं. त्यामुळे मी तिच्या बॅगमधली लिपस्टिक काढली, <laughs> तेव्हा साडेचारशे रुपयाची लिपस्टिक होती ती, आणि ती घेतली आणि मी अख्ख्या वॉलवरती गिरवून टाकली. That was my first encounter as an artist. आणि त्यानंतर आईने मला ओरडलं नाही त्यासाठी, कारण की तिला कळलं की बाबा काहीतरी क्रिएटिव्ह आहे तर तू कर. सो ते करून करून माझी आर्टिस्टची जर्नी चालू झाली. म्हणजे मला आठवत नाही एखादा असा दिवस जिकडे लहानपणापासून जिकडे मी स्केच केलं नाही. म्हणजे आत्ता शूटिंगमुळे ते तर थोडं थांबलं आहे, पण it's always been on. आणि मग जशी मोठे होत गेले तशी खूप गोष्टींमध्ये माझ्या आईने मला प्रोत्साहन दिलं, जसं वक्तृत्व आहे, मग डान्स आहे, जसं मी ओडिसी डान्सर आहे, पेंटिंग चालूच होतं, त्यानंतर गायनही आहे. मी शास्त्रीय संगीत शिकले गेली सात वर्ष with a bit of fusion style to into it, so ते केलं आहे. आणि मग त्यानंतर माझ्या सातवीत असताना, कारण मी इतकी वर्ष डान्स करत होती, तर मला वाटलं की काहीतरी आता वेगळं करावं आणि अभिनयाची मला ओढ होतीच, कारण की it's very attracting like the acting and all. तर मग त्यानंतर माझ्या शाळेमध्ये माझे सर होते ड्रामाचे, तर ते म्हणाले तू ट्राय का नाही करत, तर मी ट्राय केलं. आणि तेव्हापासून मग आपली जी स्कूल कॉलेज लेवलची जी छोटी मोठी नाटकं असतात ती चालू केली. आणि त्यानंतर अकरावी झालं, बारावी झालं, मग परत मी अभ्यासात पूर्णपणे बुडाले. आणि अभ्यास म्हणजे जसं माझी डिग्री बी एफ ए पेंटिंगमध्ये झाली, मी प्रोफेशनली एक आर्टिस्ट आहे आणि माझ्या आर्टमध्ये मी प्रॉपर ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग आणि क्रिएटिव्हिटीमध्ये एक्सप्लोर करते. म्हणजे सेरामिक वर्क म्हणा, क्ले वर्क म्हणा, कोरल्स वगैरे असं सगळं जे ॲबस्ट्रॅक्ट काम आहे ते मी करते.
या आणि आता सध्या माझी अ, दोन पेंटिंग्स दिल्ली नॅशनल एक्झिबिशनला पण सिलेक्ट झाली आहेत. So I have been yeah yeah
आता आता आपण येऊयात प्रत्यक्ष मालिकेवरती आणि मालिकेच्या प्रवासावरती. जवळजवळ मला वाटतं की शंभर एपिसोड तुम्ही तिघेजण सोबत आहात.
हो.
हा सगळा एकूण प्रवास कसा होता? आणि सर्वात मजेदार प्रश्न म्हणजे आमच्या दर्शकांना पडलेला, जो नेहमीच प्रत्येक दर्शकाला पडतो, तो हा की तुझ्या बाबतीमध्ये Vijaya, म्हणजे तुझ्या तुझ्या भूमिकेमध्ये आहेस बयोच्या, बयोवरती नेहमी इरा खाऊ की गिळो अशा पद्धतीने येत असते. प्रत्यक्ष सेटवरती हे असंच असतं का गणित?
प्रत्यक्ष सेटवरती उलट आहे, अगदी अपोजिट आहे.
हो हो
म्हणजे आम्ही, मी सांगते ना, आम्ही चौघं आहोत, मी, Sudarshan, Rucha आणि ओजस.
ओजस.
हां,
असा एकही दिवस जात नाही. म्हणजे आता कोणाचं शूटिंग लागलं नाही तर गोष्ट वेगळी आहे, पण मोस्टली आम्ही तिघं एकत्र असतो ना, तर असं होतं की लाईक एक माणूस थोड्या वेळासाठी तर मी सीनला गेले किंवा ह्यांचा सीन असेल मी सीनला गेले, तर माझं असं होतं की लाईक ठीक आहे येऊन रूममध्ये बसले तर मला दिसले नाही ना हे दोघं गेले कुठे गेले दोघं, असं होतं.
हो, आणि सगळ्यांचं हो
म्हणजे प्रत्येकाचंच सगळ्यांचं असं अशा बाबतीत होतं. इनफॅक्ट ओजस जरी नाही आला तरी ओजसला आम्ही फोन करतो.
आत्ता जस्ट
आता आम्ही व्हिडिओ कॉल करून आलो ओजसला की बाबा ओजस तू आज नाही आहेस आम्हाला फॅ सो हे आमचं खूप आहे एकमेकांसोबत, म्हणजे खूप छान टचवूड खूप छान जुळलं ते. खरंच असतं की म्हणजे को आर्टिस्ट खूप छान असणं खूप गरजेचं असतं, तेच तेच रिफ्लेक्ट करतं आपल्या ऑनस्क्रीन. आणि आम्ही चौघं ते डे वन पासूनच झालं, म्हणजे एका वयाची असल्यामुळे आम्ही सगळेच छान मिळून मिसळून आणि फुल कल्ला असतो.
पण हीच गोष्ट मला रुचाला विचारायची आहे रुचाच्या शब्दांमध्ये.
ती तेच सांगणार आहे, ती तेच सांगणार, Rucha तेच सांगणार.
<laughs> नाही, पण जेन्युइनली खूप धमाल असते. इनफॅक्ट मला वाटत नाही की मी माझ्या कोस्टार्ससोबत काम करते. It is absolutely, मला असं वाटतं मी माझे घरचेच आहेत आणि आम्ही तसेच वागतो, जशी ती आत्ता म्हणाली. म्हणजे डबासुद्धा आम्ही एकमेकांना न विचारल्याशिवाय खात नाही. काही जर म्हणजे साधं आमचं इकडे स्टेपल आहे, आम्हाला बिस्किट आणि पाणी खायला खूप आवडतं.
पार्ले बिस्किट आणि पाणी आम्हाला खूप आवडतं.
<laughs> पार्लेजी बिस्किट हो. आणि
सो ते जेव्हा आम्ही जेव्हा असं असं केलं एक पार्ले बिस्किट खाऊया, बोलवा बोलवा सगळ्यांना, चौघांना, मग चौघं मिळून एका ह्याच्यात खातो आम्ही.
हो, म्हणजे ते काहीही असो. आणि मला असं वाटतं की हे जे एक बॉन्डिंग क्रिएट झालं, म्हणजे मी आत्ताही बोलते आणि तो आत्तापासून बोलतो मला सुद्धा की तू आत्तापासून सुरू झाली आहेस. जेव्हा कधीही फ्युचरमध्ये ही सिरियल जेव्हा you know it will reach its goal.
तू आता परत तेच बोलते, नाही सांगितलं, नाही बोलायचं, ऐकायचंच नाही आम्हाला, नाही नाही आम्ही नाही ऐकलं हे.
Sorry sorry मी मी खूप मिस करणार आहे या सगळ्यांना, मला एवढंच बोलायचं आहे. नाही पण खूप जसं ऑनस्क्रीन आहे आमची जी एक you know tug and war दाखवलं, त्याचा ॲब्सोल्यूट ऑपोजिट आहे. इनफॅक्ट मला बोलायला आवडेल की Vijaya, मी लहान आहे, सगळ्यात लहान आहे मी इकडे सगळ्यांपेक्षा. सो मला म्हणतात ना ते भावंडांमधलं लहान मूल असतं ते तसं ट्रीट केलं जातं. Vijaya is literally like my elder sister, कारण की मला काही गोष्टी कळत नाही किंवा ॲक्टिंगमध्ये समजत नाही किंवा काही असो, तर Vijaya is always there to guide me. अथवा कधी आम्हाला लेट होतं शूटिंगला तर Vijaya हक्काने विचारत नाही, ती हक्काने घरी खेचून घेऊन जाते मला, आज नाही जाएगी, आज घर पे जाएगी. सो मी तिच्या घरी जाते, आम्ही राहतो. मग तिचा एक भाचा आहे क्यूट चिकू, ज्याचे आम्ही चौघे फॅन आहोत, आम्ही त्याच्यासोबत खेळतो. आणि सुद्धा आणि सुद्धा म्हणजे again like a brother only, जे जे म्हणतात ना बॉन्डिंग एक दाखवलंय ते सगळं. आणि ओजा तर आहेच. आम्हाला वाटत नाही की एकही दिवस सेटवर जेव्हा आम्ही चौघे असतो तेव्हा आम्ही वेड्यासारखं हसत नाही. म्हणजे आम्ही वेड्यासारखं असतो, म्हणजे पोटात दुखेपर्यंत असतो.
पण इनफॅक्ट हे मला सांगायला आवडेल की हे आम्ही जसं Rucha म्हणाले की फॅमिलीसारखं, पण आम्हाला ना खरं असं वाटतं की आम्ही कॉलेजमध्ये आहोत.
हो,
म्हणजे कॉलेजचं शूटिंग असतं ना तेव्हा तर असं खरंच वाटतं की आम्ही कॉलेजमध्ये क्लासरूम. आता इनफॅक्ट आम्ही ना जस्ट एक्झाम दिली, पण एक्झाम
कॉरिडोर असो,
हां,
आणि असं खरंच वाटलं की आम्ही एक्झाम देतो, म्हणजे आन्सर शीट आले, क्वेश्चन पेपर वगैरे खरं खरं आलं आणि आम्ही एकमेकांकडे बघतो की यार फील येतं खरंच एक्झाम सारखं.
पेपर झाले, बघतोय.
तर कॉलेजमध्ये असल्यावरती तर वाटतंच की आम्ही खरंच कॉलेजचे आहोत.
अगदी अगदी हो,
आणि आपण कसे रोज सकाळी उठून कॉलेजला जातो आणि डबा घेऊन कल्ला, जसं सेम सेम तसंच असतं.
मला तर ती एक्झामचं इतकं रिलेट झालं होतं की क्वेश्चन पेपर आला आणि आम्हाला म्हणजे त्या एक्झाममध्ये सीन असे होते की ते क्वेश्चन पेपर येतो आणि आम्हाला काहीच कळत नाही की इतकं अवघड असतो. तर ते मला इतकं रिलेट झालं की रिअलमध्ये पण माझं असंच व्हायचं. <laughs>
तुम्ही जर तो एपिसोड बघाल तर सगळ्यांचे करेक्ट एक्सप्रेशन पडले, कारण की ते सगळे रिअल आहेत.
Real real expression. In fact sir पण आमचे असे असतात की लाईक जे प्रोफेसर असतात ना आपले कॉलेजचे तसे असतात की लाईक आम्ही कल्ला करायला लागलो की काय झालं तुमचं, का बसा इथे लक्ष द्या.
हो,
<laughs> सो ते
आणि तेच, आणि कारण की ते हे जी सिच्युएशन एवढी रिअलिस्टिक होते, मग ते कुठलंही ते मेडिकल म्हणतात रूमचा सीन आहे, ऑपरेशन आहे, सुसाईड सीन आहे, ते इतके रिअलिस्टिक होतात की आमच्या अर्ध्या गोष्टी ज्या आम्ही लिटरली ऑन स्क्रीन करतो ते सगळे इम्प्रोव्हायझेशन्स असतात.
क्या बात,
इनफॅक्ट विजासोबत, सुद्यासोबत मला एक सीन आठवत नाही जिकडे आम्ही इम्प्रोव्हाइज केलं नाहीये. प्रत्येक सीन इम्प्रोव्हाइज आहे.
आणि असं नाही, हा प्रत्येक जण ऑन the spot काय घेतलं की त्याला रिस्पॉन्डही समोरचा तसा हे घेतो की म्हणजे इतकं ते ट्युनिंग झाल्यामुळे होतं ते.
रिस्पॉन्डही करतो. हो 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 अगदी
जो मला नाही वाटत की असं जर आमचं एकमेकांची पटत नसतं आणि समोरच्यानी अचानक हिनी जर सीनमध्येच रँडम काहीतरी घेतलं मला न सांगता रिहर्सलमध्ये, तर समोरचा चाचपळतो की काय म्हणजे आता आता ह्याला रिप्लाय काय करू, मग त्याच्यासाठी कट करायला लागतं. तर असं आमचं नाही होत. तिने जे घेतलं तर मला माहिती आहे की पुढे मी काय घेणार आहे.
अगदी.
सो इतकं ईज झालेलं आहे सगळ्यांचं.
पण it's also it's because of the bonding. जे बॉन्डिंग एक झालंय मग ते काही असो, पण ते इतकं छान झालं.
हा तेच ते बॉन्डिंगमुळेच झालेलं आहे.
इवन जरी ही आणि मी ऑपोजिट भूमिकांमध्ये आहोत तरी शेवटी म्हणतात ना बाबा एक आहे की काय ते कनेक्शन आहे. I think real लाईफमध्ये हे इतकं जे छान विजयाने मला समजून घेतलं आहे किंवा माझ्याकडून एक जे आहे आमचं बॉन्डिंग ह्याच्यासोबत सगळ्यांसोबत तेच लिटरली स्क्रीनवर रिप्रेझेंट होतं आणि तेवढा तो कम्फर्ट क्रिएट केला जातो. So I am very grateful की मला एवढे अमेझिंग आणि फॅमिलीसारखे कोस्टर्स मिळालेत. या या
बढिया बढिया बढिया. एक गोष्ट मला Sudarshan ला विचारायची आहे, पण मला तुझ्याबद्दल नाही विचारायची आहे, मला इराच्या पात्राबद्दल विचारायची आहे. तू इराला पण बघितलेलं आहेस आणि प्रत्यक्षात रुचाला पण पाहिलेलं आहेस. मला तुझ्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की प्रत्यक्ष असलेली Rucha आणि इरा या दोघांमध्ये किती अंतर आहे?
जमीन आसमान किंवा स्वर्ग आणि <laughs> एवढा एवढा फरक आहे.
खूप वेगळ्या वेगळ्या खूप वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीज मध्ये आहे आणि असं म्हणायला गेलं तर.
हा, खूप वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये आहे. म्हणजे इरा जशी स्क्रीनवरती दिसते तापट, ती प्रत्येक वेळी दुसऱ्याला टोचून बोलणारी, प्रत्येक वेळी स्वतः स्वतःच्या अराउंड असणारी, तर ती ऑफस्क्रीन ना खूप वेगळी आहे. म्हणजे ती अजिबात दुसऱ्याला हर्ट नाही करत किंवा दुसऱ्याला वाईट वाटेल असं नाही बोलत, किंवा ती सगळ्यांची काळजी घेते, सगळ्यांना सोबत मिळून मिसळून असते सगळ्यांसोबत, तर ती अशी आहे. त्यामुळे इरा आणि Rucha या खूप वेगवेगळ्या पर्सनॅलिटीज आहेत दोन्ही.
तू एक नाही सांगितलंस, इराचे ॲक्च्युली ऑन स्क्रीन कमबॅक्स किंवा ती जी उलट उत्तरं बोलते ती खूप छान असतात आणि माझे रिअल लाईफ जोक्स फारच घाण असतात.
हां,
<laughs>
याबद्दल म्हणून मी नाही बोललेलो <laughs> म्हणून मी नाही बोललेलो.
हे बघ, हे बोलली, ह्याचा ह्याचा हेच इग्नोर केलं आम्ही, हेच मी बोलली होती, इग्नोर केलं आम्ही.
हा.